ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण योगाभ्यासातल्या अनुभवांबद्दल बोलणार आहोत. म्हणजे आपल्याला जे काही संदर्भ मिळालेत त्यातून हे दिसतंय की साधकांच्या मनात अनेकदा काहीतरी कल्पना असतात, नाही का?
हो, अगदी. योगातून काय मिळायला हवं, कसं वाटायला हवं याबद्दल एक चित्र असतं मनात.
बरोबर. पण काय होतं जेव्हा प्रत्यक्ष अनुभव म्हणजे जो येतो तो त्या कल्पनेसारखा नसतो किंवा खूपच किरकोळ वाटतं.
आणि इथेच तर खरी अडचण सुरू होते.
आज आपण याच विषयावर जरा सविस्तर बोलूया. म्हणजे योगातले हे सुरुवातीचे कदाचित छोटे वाटणारे अनुभव ते प्रगतीसाठी नेमके किती महत्वाचे आहेत.
अगदी. आणि हे दुर्लक्षित करणं कसं धोकादायक ठरू शकतं हे पण महत्वाचं आहे. काय ना, मनात ती अनुभवांची एक प्रतिमा घट्ट बसलेली असते. मग प्रत्यक्षात येणारा अनुभव समजा फक्त शांततेचा एखादा क्षण आला
किंवा अगदी हलकीशी संवेदना जाणवली.
बरोबर. तर तो अनुभव त्या मोठ्या प्रतिमेशी जुळत नाही आणि मग वाटायला लागतं की हे किरकोळ आहे, हे महत्वाचं नाहीये. अनुभवी साधक हे ओळखतात.
ते तर याच लहान वाटणाऱ्या संकेतांना खूप जपतात असं दिसतं.
हो, नक्कीच, अगदी. कारण त्यांना कळलेलं असतं की या छोट्या सुरुवातींचं मोल काय आहे, संयम किती महत्वाचा आहे हे त्यांना ठाऊक असतं.
उदाहरणार्थ म्हणजे कशा प्रकारचे अनुभव?
उदाहरणार्थ, कधीकधी साधनेत फक्त एक तटस्थ अविचलता जाणवते. म्हणजे मनात विचारांची गर्दी नाहीये, पण काहीतरी भव्य दिव्य घडतंय असंही नाही. फक्त एक प्रकारची शांत स्थिरता.
अच्छा.
आता अधीर मनाला हे अपुरं वाटू शकतं की अरे यात काय विशेष. पण हीच अवस्था खोल शांतीची पहिली पायरी असू शकते.
आणि तसंच कधीतरी अचानक येणारी आनंदाची एखादी छोटीशी लहर किंवा डोळे मिटल्यावर दिसणारे ते रंगांचे किंवा प्रकाशाचे खेळ वगैरे.
अगदी. हे वरवर साधं वाटलं तरी मोठ्या बदलांची नांदी असू शकतं.
अच्छा, म्हणजे ही सुरुवात असते.
हो, यालाच आपण कदाचित म्हणू शकतो आनंद सागरातला पहिला थेंब किंवा अंतर्दृष्टीची पहिली किल्ली. म्हणजे पुढे जे मोठे अनुभव येऊ शकतात त्यांची ही अगदी सूक्ष्म हळुवार सुरुवात असते. कधीकधी तर असंही होतं की एखादी उच्च शक्ती जणू काही खाणी उतरत आहे अशा जाणीवेने शरीर एकदम स्तब्ध, जड वाटू लागतं. हा सुद्धा एका मोठ्या उपस्थितीचा पहिला स्पर्श असू शकतो. अनुभवी साधक हे ओळखतात, सुरू झालेल्या प्रक्रियेला अगदी हळुवारपणे पुढे जाऊ देतात.
म्हणजे संयम.
आणि जो काही अनुभव येतोय तो स्वीकारणं, मग तो कितीही लहान का होना, हे साधनेसाठी खूप महत्वाचं ठरतं.
अगदी बरोबर.
पण मग काही साधकांना सुरुवातीलाच खूप मोठे प्रभावी अनुभव येतात असंही आपण ऐकतो. त्याचं काय?
हो, तसंही होतं, नक्कीच होतं. पण गंमत म्हणजे ज्यांना सुरुवातीला असे मोठे अनुभव येतात ना, त्यांनाही नंतर साधनेत बराच काळ काहीच अनुभव न येण्याचा टप्पा येऊ शकतो.
अच्छा, म्हणजे अनुभवरहित काळ?
हो, किंवा खूप संघर्ष करावा लागण्याचा टप्पा. म्हणजे अनुभवांचा आलेख काही नेहमी सरळ वर जाणारा नसतो. त्यात चढउतार हे अगदी स्वाभाविक आहेत, अटळ आहेत.
तर मग या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होतीये, ती म्हणजे योगाभ्यासात अनुभवांबद्दलच्या आपल्या ज्या काही कल्पना आहेत, अपेक्षा आहेत, त्या कधीकधी आपल्याच प्रगतीच्या आड येतात.
बरोबर.
लहान वाटणाऱ्या अनुभवांना जर आपण नाकारलं, तर कदाचित आपण एका मोठ्या बदलाची सुरुवातच नाकारत असतो.
अगदी. अनुभवी साधकांना हे माहीत असतं, संयम आणि या लहान संकेतांची दखल घेणं ते किती गरजेचं आहे. अगदी शांत क्षणापासून ते डोळ्यासमोर दिसणाऱ्या एखाद्या प्रकाशाच्या बिंदूपर्यंत प्रत्येक गोष्ट पुढच्या प्रवासातला एक महत्वाचा टप्पा असू शकते. आणि हो, हेही लक्षात ठेवायला हवं की ज्यांना सुरुवातीला मोठे अनुभव आलेत त्यांनाही पुढे कदाचित अनुभवरहित किंवा कठीण काळातून जावं लागू शकतं. हेही तितकंच खरं आहे.
त्यामुळे आजच्या चर्चेचा सार मला वाटतं हाच आहे की योगाच्या मार्गावर चालताना धीर धरणं आणि प्रत्येक अनुभवाला, तो लहान असो मोठा असो, स्वीकारणं महत्वाचं आहे.
नक्कीच. आणि जाता जाता फक्त एक विचार मनात येतोय की छोट्या सुरुवातींचं हे जे महत्व आहे, हा दृष्टिकोन हा फक्त योगापुरता मर्यादित आहे की आपल्या आयुष्यात आपण जेव्हा इतर काही नवीन शिकतो, म्हणजे समजा एखादं वाद्य असेल किंवा एखादी नवी भाषा
बोला. किंवा अगदी नात्यांमधला समजूतदारपणा वाढवण्याचा प्रयत्न असेल.
हो, तिथेही हाच नियम लागू होतो का, जिथे पहिलं पाऊल नेहमीच लहान असतं? त्यावर विचार करायला हरकत नाही.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.